शेंगा नाही लागल्या बरं का, लागतीलच आता बे. फुलं भरपूर आलेले, शेंगा पण लागतील आता. म्हणजे मागच्या वर्षीचं झाड आहे, पण मग मस्त झालं. आणि कांद्याची भाजी बघा इकडं तुम्हाला मागच्या वेळेस मी दाखवली होती, तर एवढी मोठी भाजी झालेली मस्त. आणि काल इतका भयानक पाऊस झाला आहे आपल्याकडं, तर पण तरी आज पाहिलं ना पूर्ण पाणी आटून गेलेले आणि जमिनीची एवढी वड आहे की पूर्ण पाणी ओढून घेते जमिनीने. आणि तुम्हाला मी मागं सांगितलं होतं ना, तर आपण आंतरपीक पण घेत असतो आपल्या याच्यामध्ये. तर वाला आता एवढा मोठा हा झालेला आहे आणि याच्या अगोदरच लावून जायला पाहिजे होतं, पण चालू होतं लावायचं की नाही लावायचं की नाही. तर आता फायनली आपण लावायला सुरुवात केलेली आहे. आणि आपल्याला आज याच्यामध्ये ना साईडने म्हणजे जे बोधा असतात ना, तर या बोधाच्या साईडने ना तर धनं लावायचे, धनं आणि गवार लावायची आपल्याला. तर मी तुम्हाला दाखवते. गवारचं पण आपलं एकदम स्टँडर्ड बी आहे, म्हणजे दुकानचं आहे, घरगुती काही बी नाही आहे. तर गवार पण लावायची आणि धनं पण लावायचे. तर तुम्हाला मागं काळा दिसत असलं बघा, तर तिथंच लावायला सुरुवात केलेली थोडीशी आणि आता लावायचं आहे परत. हे धनं पण आहे आपले आणि ही गवार लावायची आपल्याला. तर खूप छान झाड होतं बरं का, याचं बुडापासून शेंगा असते याला. आणि दरवर्षी आपण हेच लावतो बी. आणि बहुतेक लोक आहे ना बुचक्याचे धनं लाविते, पण आम्ही असं गाई पडून जर लावली ना तर भाजी पण भरपूर निघती, म्हणजे आवरेज भरपूर निघतं असं गाई पडून जर लावलं तर.
हे उद्या डब्याला कांद्याची भाजी देते का गं?
उद्या घेऊन
आत्ताच न्यायची का?
उद्या नेऊ, सकाळी खराब होऊन जाईल. ताजी ताजी भाजी खायची मस्त. किती आंबे सापडले?
4.
आणि ही जर जागा असती ना तर ही जागा पण वेस्टेज जात नाही आणि मस्त होऊन जाते.
हा का बरं आला? अरे भाऊ, मी काय केलं? ए भाऊ, जाऊ का आता? बापू काय किती जवळ.
बघा, तुम्हाला मागं मी दाखवले होते ना कांदे लावलेले, तर मस्त ताजे ताजे कांद्याची पात. तर या सर्वांनी कांद्याची पात खायला. आणि सकाळीच औषध मारेल, पण मस्त स्वच्छ धुवून घेणार आहे मी. पुढे येईन थोडंसं. आणि शेतकऱ्याचं काहीच व्हायला जात नाही, एवढं एकदम भारी काम आहे शेतकऱ्यांना. आणि ताजा भाजीपाला हा फक्त शेतकऱ्याच्याच नशिबात आहे. बस का? का गं?
हम्म.
बस झाली का एवढी?
सहा माणसं आहे आपण.
सहा माणसांना बस झाली.
कोरडी भाजी माहिती किती होती?
थोडी रशीची करू, कोरडी करा. दादाच्या डब्याला द्यावं लागतं सकाळी थोडीशी करू. तर मस्त ताजी ताजी फ्रेश भाजी घेतलेली आहे आणि आता ही आपण मस्त करू उद्या सकाळीच.